D B C live न्यूजमध्ये आपले स्वागत. सौदीमध्ये प्रचंड उष्णता, हज यात्रेसाठी गेलेले हैराण, काहींचा झाला आहे मृत्यू. कामगाराला त्रास दिल्याप्रकरणी न्यायालयाने हिंदुजा परिवारातील चौघांना शिक्षा ठोठावली आहे. सौदीमधील हज यात्रेसाठी गेलेल्या लोकांपैकी सुमारे साडेपाचशे लोक प्रचंड गरमीमुळे बळी झाल्याचे वृत्त आहे. पाकिस्तानमध्ये एका पर्यटकाची करण्यात आली हत्या, नंतर झाला उद्रेक, जाळपोळीची घटना घडली. इस्रायल सैन्याकडून गाजामधील एकाला गाडीच्या बॉनेटवर बांधून ओढत नेल्याची घटना घडली आहे. या घटनेची निंदा केली जात आहे. राहुल गांधी यांनी नीट पेपर फुटल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर साधला निशाणा, शिक्षणाची वाट लावली असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. राज्यातील महत्त्वाच्या बातम्या. नीट पेपर फुटी प्रकरणाचे धागेदोरे महाराष्ट्रातील नांदेड आणि लातूरपर्यंत दोन शिक्षकांच्या सहभागितेचा लागला आहे सुगाव. पुणे येथील एका हॉटेलमध्ये ड्रग्जची पार्टी, पोलिसांनी सुरू केला तपास. तपासामध्ये उशिरापर्यंत ड्रग्जची पार्टी केल्याचे सांगितले जात आहे. विद्येचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरातील नामांकित हॉटेल्स, पब्स, बारमध्ये अल्पवयीन मुलांच्या सहभागितेचा संशय व्यक्त होत आहे. त्यामुळे पालक चिंतेत आहेत. कणबर्गी गृह प्रकल्पासाठी कर्नाटक सरकारने एकशे सदतीस कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केली असल्याचे सांगितले जात आहे. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणानंतर राज्यातील पालकातून चिंता व्यक्त केली जात असून पोलीस यंत्रणाबद्दल संशयाचे वातावरण निर्माण झालेले आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला एकशे सत्तर जागेवर विजय मिळेल असा पक्षातर्फे दावा केला जात आहे. आणि जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. तिलारी घाटातून दोडामार्गाकडे जाणाऱ्या पुलाच्या जवळून जाणारा पर्यायी रस्ता पावसाने वाहून गेल्याने घाटातील वाहतूक बंद. एस टीची वाहतूक आता सावंतवाडीकडून वळवण्यात आलेली आहे. बेळगाव येथील अनगोळमधील संत मीरा हायस्कूलमध्ये जागतिक युवक दिन साजरा करण्यात आला. बेळगाव येथील एंजल फाउंडेशनच्या वतीने वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. चंदगड तालुक्यातील किल्ले पारगडकडे जाणाऱ्या पर्यटकांना निसर्गाची पर्वणी. दाट धुके आणि नागमोडी वळणे घेत जात असताना येथील पावसाच्या वातावरणामुळे खास आकर्षण ठरलेले आहे. चंदगड तालुक्यातील दौलत साखर कारखान्याच्या जप्त केलेल्या साखरेच्या थकीत देणी आणि कारखाना करार प्रश्न पुन्हा ऐरणीवर, उत्तर प्रत्युत्तरचा सिलसिला झालेला आहे सुरू. गडहिंग्लज येथील साधना शिक्षण समूहाच्या वतीने स्किल इंडियासाठी नुकतेच मंत्री महोदयांना निवेदन देण्यात आले. मुंबई येथे ही व्यक्ती हरवली आहे. कोणास सापडला तरी स्क्रीनवरील नंबरवर माहिती देणे.